नमस्कार, मी मारुती गुंडीले. आपण पाहत आहात के जे न्यूज इंडिया मराठी. पाहूया आजची बातमी. साहित्य सम्राट लोकशाहीर कॉम्रेड डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची डिजीमुक्त जयंती चवनहिप्परगा येथे मोठ्या उत्साहात संपन्न. देवणी प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवे. लातूर जिल्ह्यातील देवणी तालुक्यातल्या चवनहिप्परगा येथे साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम चवनहिप्परगा येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे समाज मंदिर येथे साजरा करण्यात आला. सकाळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद व सर्वच महामानवाच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आला. हा ध्वजारोहण या गावचे चेअरमन राम बिरादार यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी राष्ट्रप्रेमी मुस्लिम ओबीसी संस्थापक अध्यक्ष मकुबाई वलांडीकर हे होते. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे माननीय उपनिरीक्षक गोपाळ वराडे, चेअरमन अंकुश गायकवाड, उपस्थितांचे नेते वसंत बिबनवरे, लहुजी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष उद्धव शिंदे, चेअरमन अभंग सूर्यवंशी, राहणार प्राध्यापक रतन सूर्यवंशी, आरपीआयचे उत्तम रणदिवे, शिवाभाऊ कांबळे, आवेश सूर्यवंशी, सहशिक्षक चंद्रकांत मोटेराव, पत्रकार लक्ष्मण रणदिवे, प्राध्यापक धनुष्य टिळे, विठ्ठल येलमट्टे, सरपंच सौ शकुंतलाताई मोरे इत्यादी जण उपस्थित होते. तर गोकुळ दंतराम, अमर चातुरे, किशोर कांबळे, सय्यद अली हबीब शेख, गोविंद हनुमंते, निमंत्रित प्रतिष्ठित मंडळी प्रदीप पाटील, वसंतदादा बिरादार, शिवाजी गुंडरे, शिरपत पाटील, महादेव मोरे, जयश्री गणेशपुरे, शीला कांबळे, सविता कांबळे यांचीही उपस्थिती होती. मुकेश कांबळे, अंबादास गायकवाड, शुभम गायकवाड, बबन गायकवाड, कार्यक्रमाचे संयोजक माजी सैनिक तंटामुक्ती अध्यक्ष दत्ता जयंती समितीचे सचिव रंगराव कांबळे, जयंती समितीचे अध्यक्ष माजी सरपंच रामदास कांबळे इत्यादी जणांनी हा कार्यक्रम घडवून आणण्याकरिता प्रयत्न केले आहे. तसेच हा जयंती महोत्सव कार्यक्रम घडवून आणण्याकरिता समितीचे उपाध्यक्ष कैलास लांडगे, सहसचिव सुंदर कांबळे, कोषाध्यक्ष किरण कांबळे, सरचिटणीस शशीराव कांबळे, सहचिटणीस विशाल कांबळे, गंगाधर कांबळे इत्यादींनी परिश्रम घेतले आहे. यावेळी मिरवणुकीचे अध्यक्ष सेवानिवृत्त शिक्षक दिलीप वैजनाथ लांडगे हे होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन काँग्रेस नेते विलास वाघमारे यांनी केले. उपस्थितांचे आभार सामाजिक कार्यकर्ते व्यंकट बिरादार यांनी व्यक्त केले आहे. यावेळी मार्गदर्शकांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चारित्र्यावर प्रकाश टाकले. या कार्यक्रमात महिला, पुरुष, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून समाप्तीही करण्यात आली. ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्याची आतषबाजी करीत मिरवणूक काढण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून या मिरवणुकीची मिरवणूक कार्यक्रमाची समाप्ती करण्यात आली आहे.
या जयंती महोत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सर्व समाज बांधवांचा सहभाग होता. देवणी प्रतिनिधी, आपण पाहत रहा आपले लोकप्रिय के J news India Marathi.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा बसवेश्वरांचा.
शेतकऱ्यांचा आराध्य दैवत महात्मा ज्योतिबा फुले, शेतकऱ्यांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शेतकऱ्यासाठी शेतकऱ्यांनी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठावं यासाठी ज्यांनी शायरीच्या माध्यमातून शेतकऱ्याला उद्देशून शायरी केली, ज्यांच्या जयंती आहे ते अण्णाभाऊ साठे. आदरणीय विचार मंच, खर तर मी काही वक्ता नाही, मी एक कार्यकर्ता आहे, एक आंदोलक आहे. अण्णाभाऊ सांगण्या इतका मी मोठा नाही. अण्णाभाऊ सांगण्यासाठी मोठमोठे विचारवंत आज या विचारमंचावर उपस्थित आहेत, त्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. मी या चवनहिप्परगा गावातील या जयंतीच्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.